आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चपातीत विष घालून विवाहितेला मारण्याचा प्रयत्न. माहेरहून पैसे घेऊन ये असे म्हणून सासरच्या मंडळींनी विवाहितेला शारीरिक व मानसिक त्रास दिला. पीडितेचे हातपाय धरून तिला मारण्याच्या उद्देशाने विषारी औषधाची चपाती तोंडात घालून घास गिळण्यास भाग पाडले. या प्रकरणी सासरच्या चार जणांविरुद्ध उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी अफसा नवीद शेख, राहणार आझादनगर, उदगीर यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींनी संगनमत करून पीडित विवाहितेला माहेरहून पैसे घेऊन ये म्हणून मानसिक व शारीरिक त्रास दिला. दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोज शनिवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास आरोपी फरीद सासरच्या विरुद्ध गुन्हा दाखल. आरिफ शेख, शाहिदा फरीद शेख, रहिमुनिसा अतुर रहेमान शेख, आरिफ शेख हे सर्व राहणार जळकोट रोड, उदगीर यांनी फिर्यादीचे हातपाय घट धरून जीवे मारण्याच्या उद्देशाने विषारी औषध घातलेली चपाती जबरदस्तीने फिर्यादीच्या तोंडात कोंबले. फिर्यादीचे नाक दाबून घास गिळण्यास भाग पाडले, तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अशा आशयाचा जबाब पीडित विवाहितेने पोलिसांना दिला आहे. त्यावरून आरोपीविरुद्ध गुन्हा नंबर एकशे सदुसष्ट छेद पंचवीस कलम एकशे नऊ, पंच्याऐंशी, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, दोन तीन तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तारू हे करीत आहेत.